समडोळी दुचाकीच्या धडकेत एक जण जखमी झालाय. हा अपघात 28 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता झालाय. या प्रकरणी धडक देणारा चालक किरण पुरंदर टोमणे राहणार समडोळी याच्यावर चेतक पार्श्वनाथ आवटी वय 37 राहणार कारंदवाडी तालुका वाळवा याच्या फिर्यादीवरून सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी आणि फिर्यादीचे मित्र अमोल शिवलिंग राजमाने असे आपापल्या गाडीवरून समडोळी ते सांगलीवाडी रोडने जात असताना कणुबाई देसाई फार्म हाऊस समडोळी जवळ रोडवर पुस्तक पडल्याचे दिसल्याने अमोल याने त्यांची मोटरसायकल रोडच्या कडेला लावून पुस्तक घेण्यासाठी गेला असता समडोळीकडून येणाऱ्या किरण टोमणे याने त्याच्या ताब्यात ॲक्टिवा मोपेड गाडी नंबर MH 10 DF 3554 या गाडीने भरधाव वेगात येऊन अमोल राजमाने या जोराची धडक देऊन त्यास गंभीर जखमी केले आणि त्याच्या मोटरसायकलचं नुकसान करण्यास कारणीभूत झालाय. म्हणून फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी किरण टोपणे याच्यावर रात्री 10:45 वाजता गुन्हा दाखल केलाय.